कसं लावलं. तर बघू शकता, आम्ही आलेलो आहे गावी आणि आमची आहे कंदुरी आज. तर असं कंदुरीचा बघा व्ह्यू. ही माझी मोठी बहीण. आणि इकडं बघा, असं मस्त तिकडं मटनचा रस्सा बनतोय. तर चला, तुम्हाला दाखवते बघा कसला भारी व्ह्यू आहे. मोठा ब्लॉग येईल संध्याकाळी, पण तुम्हाला आता मी शॉर्ट टाकत आहे. तर चला बघूया कसं लावलं. तर बघू शकता, आम्ही आलेलो आहे गावी आणि आमची आहे कंदुरी आज. तर असं कंदुरीचा बघा व्ह्यू. ही माझी मोठी बहीण. आणि इकडं बघा, असं मस्त तिकडं मटनचा रस्सा बनतोय. तर चला, तुम्हाला दाखवते बघा कसला भारी व्ह्यू आहे. मोठा ब्लॉग येईल संध्याकाळी, पण तुम्हाला आता मी शॉर्ट टाकत आहे. तर चला बघूया. तिकडे चाललंय मटण बनवायचं काम आणि पाऊस काय बनवू देत नाही, सारखं पाऊस आहे तरी. तर चला, तुम्हाला दाखवते इकडं मटण. इकडं मटण रस्सा बनते, शॉर्ट बनवते आम्ही. <laughs> आणि इकडं आहे, काय म्हणतात त्याला, सुका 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 म्हणतात ना मसाला. हे उकडलेलं आहे, बॉईल. तर चला, एन्जॉय करतो आम्ही आमची कंदुरी अशा निसर्गरम्य वातावरणामध्ये.